पण चलत नाही आणि अभिमान वाटतोय की मी शिवसेनेतून बाहेर गेलो आणि विकास कामं त्यामुळे झाली.
ठीक आहे, येणारी निवडणूक दाखवेल कोणाचं शहाणपण चालतं आणि कोणाचं काय चालतं, कळेल ना. हे सगळे खोकेवाले आमदार आहेत, या सगळ्यांनी असत्याची बाजू घेतलेली आहे. या सगळ्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यांचं मन त्याला खात आहे आणि म्हणून ते अशी भाषा करतायत.
साहेब, शिवसेनेच्या वाट्याला जागा किती येतील? काय कसा फॉर्म्युला ठरला आहे?
वाट्याला कशाला, हे का आम्ही वाटा घ्यायला बसलो काय? संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना आहे.
बाकीच्यांना किती द्याल?
बघा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित आघाडी यांनी जिथे जो ताकदीचा उमेदवार आहे, ज्याच्याकडे जो जिंकू शकेल त्यांनाही जागा वाटप होईल. आणि आमच्यामध्ये जागा वाटपात कोणते मतभेद नाहीत. एखादे अमित शहा दिल्लीतून येऊन बरं का आमच्यासमोर बसत नाहीत आणि तुम्हाला आणि आमच्यासमोर तुकडे फेकत नाहीत असे, तू 2, तू 4, तू 3. आम्ही एकत्र बसतो आणि सन्मानानं जागा वाटप करतो. आमच्या जागा वाटप दिल्लीत होत नाही आणि होणार नाही. महाराष्ट्रावरती अन्याय करणारा एखादा अमित शहा इथे येऊन आमच्यावर दादागिरी करू शकत नाही. उद्धव ठाकरे इथे आहेत, माननीय शरद पवार आहेत, काँग्रेसचे नेते आहेत आणि प्रकाश आंबेडकर जे आहेत. आम्ही एकत्र बसतो आणि जागा वाटप करतो.
साहेब, 35.